ॐ दिगंबराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी आर्यन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो Guru Atridatta या YouTube चॅनलवर. आज एक वेगळा विषय घेऊन आणि एक नवीन व्हिडिओ घेऊन तुम्हा सर्वांच्या समोर आलेलो आहे. तत्पूर्वी अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्वरित सबस्क्राईब करून घ्या आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग एक क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. मी बऱ्याच ताईंशी आणि दादांशी मी बोललो, भरपूर लोकांशी मी बोललो, त्यांच्याशी एक संवाद साधला, त्यांच्या ज्या संकट होती, त्यांच्यावर जी पीडा होती, त्यांचे जे दुःख होतं ते सगळं ऐकून घेतलं. आणि secondly I just ask them की तुमची कुलदेवी कोण आहे, तुमची कुलस्वामी कोण आहेत. त्यांना आपले कुलस्वामी माहीत असतात की खंडोबा आहे, काळभैरव आहे, त्याच्यानंतर ज्योतिबा आहे, हे सगळं माहीत असतं. पण त्यांना आपली कुलस्वामिनी कोण आहे तेच त्यांना ठाऊक नसतं. कुलस्वामिनी आणि कुलस्वामी हे प्रत्येकाचे नेमून दिलेले असतात. जसं आपल्या घरामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये जसे आपली आई आणि वडील हे आपले आधारस्तंभ असतात. प्रत्येक मुलाचे एक आई आणि वडील हे आधारस्तंभ असतात की काही झालं की आपण त्यांच्याशी संवाद साधतो, ते जे डिफिकल्टीज आहेत ते आपण क्लिअर करत असतो. त्याचनुसार आपल्या कुळाचे एक आई आणि एक वडील नेमून दिलेले असतात. जर का आपण त्यांचं मान सन्मान तसा केला नाही तर कुठेतरी कसं होतं, आपण जेव्हा त्यांची आराधना करतो तेव्हा त्यांचं संरक्षण कवच, एक कवच आपल्याभोवती त्यांचं निर्माण होत असतं, एक दैवी कवच निर्माण होत असतं. आणि कालांतराने जर का आपण त्यांची उपासना करणं सोडलं, मी तुम्हाला सांगेन कुलदैवत किंवा कुलदेव कधीही तुमच्यावर रुष्ट किंवा नाराज होत नाहीत. ही चुकीची कल्पना आहे. तुम्ही खूप तो चुकीचा गैरसमज करून घेतलेला आहे. प्रॉब्लेम काय होतो, जेव्हा तुम्ही उपासना करत नाही ते संरक्षण कवच कुठेतरी खंडित व्हायला लागतं, ते कुठेतरी समाप्त व्हायला लागते आणि काळ असा येतो की ते जे कवच आहे ते तुमच्या भोवती नसतंच. त्याच्यामुळे ती जी संकटं आहेत ती जास्त तीव्रतेने तुम्हाला त्रास देतात. पण हेच जर का तुम्ही कुलदेवीची सेवा केली, कुलस्वामी आणि कुलस्वामिनीची जर का सेवा केली तर काय होतं, कुलस्वामी ते जे संकट आहे ते पहिले आपल्यावर घेते, त्याची तीव्रता कमी करते आणि मग ते संकट तुमच्यावर येत असतं, जेणेकरून सहजपणे तुम्ही त्याच्यावर मात करू शकता. म्हणून मी तुम्हाला सांगेन कुलदेव आणि कुलस्वामिनी कधीही तुमच्यावर नाराज होत नाहीत. आता त्यांच्याशी मी जेव्हा बोललो तेव्हा त्याच्यामधनं मला एक गोष्ट कळली की त्यांना कुलस्वामी आणि कुलस्वामिनीच माहीत नाहीये. मी सगळ्यात प्रथम सांगेन की तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये विचारण्याचा प्रयत्न करा. ऑफकोर्स तुम्ही विचारण्याचा प्रयत्न केला असेल, पण तरी खोलवर जाऊन विचारण्याचा प्रयत्न करा की आमची कुलस्वामिनी कोण आहे.
ठीक आहे, आता ही जर का गोष्ट नाही झाली तर आपण काय करू शकतो? कसं होतं, घरामध्ये भरपूर अडचणी असतात की नोकरी लागत नाही, त्याच्यानंतर घरामध्ये सतत नवरा बायकोंचे वादविवाद होतात, घरामध्ये मुलं अभ्यास करत नाहीत किंवा इतर सर्व गोष्टी असतात, घरामध्ये वास्तुदोष असतो, पितृदोष असतो, त्याच्यानंतर बरेच अशा गोष्टी असतात. त्याच्यामधनं जर का आपण सही सलामतपणे आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपण काय करायचं असतं, तर आपण आपल्या कुलदेवीची आपल्याला उपासना करायची असते. पण आता प्रॉब्लेम इकडे हा येतोय की आपल्याला आपली कुलदेवीच माहित नाहीये, मग उपासना कशी करायची? बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो, आम्हाला करण्याची इच्छा आहे पण आम्हाला माहीतच नाही आमची कुलदेवी कोण आहे. अशा वेळेस काय करायचं, तर आपल्या शास्त्रांमध्ये एक मंत्र सांगितलेला आहे, त्याची आपण उपासना करू शकतो, जेणेकरून ती जर का आपण नित्य उपासना केली दर मंगळवारी तर काय होईल, आपल्या घरामधील जी मुलं आहेत ती अभ्यास करतील छान, त्याच्यामध्ये घरामध्ये जर का वादविवाद होत असेल, सतत विनाकारण वादविवाद होत असतील तर ते संपतील, आपापसात जर का नाती संबंध खराब झालेली असतील तर ती स्थिरस्थावर होतील, त्याच्यानंतर घरामध्ये कुठलीही इडा पिडा असेल ते नष्ट होईल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे त्या कुलस्वामिनीची, त्या शक्तीची तुमच्यावर अखंड कृपादृष्टी राहील आणि कुठलंही संकट येऊ दे अगदी सहजपणे तुम्ही त्याच्यामधनं पार होऊ शकता. इतकी शक्ती त्या ती शक्ती आपल्याला देत असते. तर आता आपल्याला काय मंत्र जप करायचा आहे, तर आता उद्या मंगळवार आहे, आज सोमवार आहे, आज शूट करतो व्हिडिओ, उद्या मंगळवार आहे, तर मंगळवारी आपल्याला एका मंत्राचं एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा आपल्याला आपल्याला म्हणायचा आहे तो मंत्र. आता मी तुम्हाला सांगेन, घरातील जी कुलस्त्री आहे किंवा कुलपुरुष आहे त्यांनी हा जर का केला तर खूप उत्तम, कारण त्यांनी जर का केलं किंवा त्या स्त्रीने जर का केलं तर संपूर्ण कुटुंबाला त्याचा लाभ होऊ शकतो. तर काय करायचंय, घरामध्ये एक छोटासा तुमच्याकडे छोटासा देवीचा फोटो असेल तर तो फोटो ठेवा, नसेल तर तुम्हाला जी देवी आवडती त्या देवीचा चेहरा किंवा त्या देवीची जी प्रतिमा आहे ती तुमच्या डोळ्याच्या समोर आणायची. शांतपणे कुठेतरी बसा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ ओम कुलदेवतायै नमः, इकडे तो मंत्र फ्लॅश होत असेल, ओम कुलदेवतायै नमः या मंत्राचा तुम्ही जप करा. तुम्हाला माहित नाही आहे तुमची कुलदेवी कुठली आहे, ह्या मंत्राचा अर्थ असा होतो की जी पण आमची कुलदेवी असेल ती आमच्यावर प्रसन्न व्हावी, म्हणजे तिच्या पायाशी मी नतमस्तक झालेलो असं, आणि नतमस्तक झाल्यावर नक्कीच ती देवी आपल्यावर कृपा आशीर्वाद ठेवणार आहे. तर कुठलीही कुलदेवी असू दे, तुम्हाला माहित नसेल काही हरकत नाही, जर का तुम्हाला तुमची कुलदेवी माहित असेल तर त्या त्या देवीचा तुम्ही तो तो मंत्र तुम्ही जपू शकता, पण हे त्यांच्यासाठी आहे ज्यांना माहित नाही. तर तुम्हाला माहित नसेल तर ओम कुलदेवतायै नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. अखंड तुम्ही जप करा, मंगळवारी एकशे आठ वेळा करा आणि दररोज तुम्हाला जमत असेल तर दररोज करा.
अजून एक गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तुमच्या कुलदेवीला जायला तुम्ही विसरू नका. तिचा यथोचित असा मान सन्मान झाला पाहिजे तुमच्या हातनं. तर तुमच्या कुलदेवीला नक्कीच वर्षातनं एकदा एकदा तुम्ही जाऊन तिची जी ओटी असेल, तिचा जो मान सन्मान असेल, यथोचित मान सन्मान तुम्ही केला पाहिजे आवर्जून. ही गोष्ट फार महत्वाची. आणि घरामध्ये तुमचं जे मंदिर असेल, देवघर असेल, त्याच्यामध्ये एक छोटासा देवीचा फोटो असणे हे फार गरजेचं असतं, जेणेकरून नित्य तिची पूजा होईल आणि नित्य तुम-, तुम्हाला तिचं स्मरण होईल. तर ही गोष्ट फार महत्वाची आहे. ज्यांना आपली कुलदेवी माहीत नव्हती त्यांच्यासाठी हा व्हिडिओ केला गेलेला आहे. आणि आता शेवटची गोष्ट म्हणजे बऱ्याच कॉमेंट्स आलेल्या आहेत. मी हळूहळू प्रत्येक कॉमेंट्सला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करतोय. थोडासा मी बाहेर आहे, माझे आता एक्झाम चालू होत आहेत, सो थोडंसं त्याच्यामध्ये गुंतलेलो आहे, व्यस्त आहे, पण हळूहळू मी कॉमेंट्सला नक्कीच रिप्लाय देईन. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि हो, अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्वरित सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग तुमची आता मी रजा घेतो. पुन्हा एकदा भेटीन नव्या एका व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव.